भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पाऊणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप कोरे यांच्यावर काही लोकांनी परस्पर वृक्षतोड केल्याचा गंभीर आरोप केला होता. मात्र आता या आरोपामागील सत्य समोर आलं आहे आणि विरोधकांचा डाव उघड झाला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पाऊणगाव या ग्रामपंचायतीमध्ये काही दिवसांपूर्वी एक वाद निर्माण झाला होता. सरपंच संदीप कोरे यांच्यावर ग्रामपंचायत सदस्यांना डावलून परस्पर वृक्षतोड करून झाड विकल्याचा आरोप काही स्थानिक नागरिकांनी केला होता. यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या आरोपांमागील सत्य आता समोर आले आहे. सरपंच संदीप कोरे यांनीच याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी सांगितले आहे की कोणताही वृक्ष परस्पर विकलेला नाही. ही वृक्षतोड वनविभागाची रीतसर परवानगी घेऊन आणि ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सर्व सदस्यांच्या सहमतीने ठराव करूनच करण्यात आली होती. ज्या ठिकाणी ही वृक्षतोड झाली त्या ठिकाणी आता फळझाडे लावण्याची योजना आहे.
काही लोकांनी थेट सरपंचाच्या विरोधात तक्रार दिलेली आहे की सरपंचांनी बेकायदेशीररित्या अ, स्मशानभूमीचे जे काही झाडं आहेत ते तोडले आहेत. काय सांगाल, काय विषय आहे तो?
हे मशानभूमीचे झाडे मी ठरावानुसारच नाही का दहाही माणसाचा ठराव घेऊन हे मशानभूमीचा सु सुशोभीकरणासाठी नाही का फळबाग लावायचा अशा विचारानं चांगला उद्देश घेऊन सर आम्ही हे जे झाडात काटलेले आहेत आणि आता याच्यानंतर चांगला फळबाग लावायचा हा आमचा एक उद्देश आहे.
आणि ज्या नागरिकांनी ते तक्रार केली त्यांचं काय मग नेमकं काय सांगा?
हा राजकारणाचा भाग आहे.
ग्रामपंचायत सदस्यांनीही या आरोपांना राजकीय षडयंत्र ठरवले आहे. त्यांचा आरोप आहे की गावातील विकास कामांना खीळ घालवण्यासाठी विरोधकांनी असे खोटे आरोप पसरविले आहेत. ज्या कोणाला शंका असेल त्यांनी थेट ग्रामपंचायतीत येऊन सर्व कागदपत्रे तपासावी असे आव्हानच सदस्यांनी दिले आहे.
नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे आणि आरोपही असे आहेत की स्मशानभूमी जी आहे तुमच्या गावची त्या ठिकाणी बेकायदेशीर अवैधरित्या वृक्षतोड केलेली आहे आणि ते वृक्षतोड थेट सरपंचांनी केली आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
नाही नाही काही बेकायदेशीर काम झालेलं नाही. आणि हे स्मशानभूमीचं रंगरंगोटीचं काम किंवा सुशोभीकरणाचं काम आणि इथं दुसरं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही घेणार होतो, त्यासाठी हे झाडं तोडण्यात आले आहे.
पण एकीकडे तर नागरिक असे म्हणत आहेत, ज्यांनी तक्रार केलेली आहे की सरपंचांनी स्वतःच्या मनमर्जीने हे झाडं तोडली आहेत.
नाही नाही, हे म्हणजे सरासर खोटं आहे. जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ठराव पा म्हणजे आम्ही सर्वांनी सर्वानुमते सर्व दहाही सदस्य उपस्थित असून हा ठराव पास केलेला आहे की झाडं तोडाचे, कारण इथं जोपर्यंत जुने झाड जाणार नाही तोपर्यंत नवीन वृक्षाची लागवड होणार नाही. आणि सुशोभीकरण करायचं म्हणल्यावर सुंदरतेचा गावाचा विचार करता आम्ही सर्वांनी ठराव पास केलेला आहे. तुम्ही म्हणजे आवश्यक असेल तर आम्ही सर्वांना दाखवू शकतो. हे सर्व अफवा खोटा आहे.
या घटनेतून हे स्पष्ट झाले आहे की गावातील काही समाजकंटकांनी केवळ खोटे आरोप करून गावाच्या विकासात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला होता, जो पूर्णपणे फोल ठरला आहे.
या प्रकरणातून हे सिद्ध झालं आहे की सरपंच संदीप कोरे यांच्यावरील आरोप निराधार होते. खोटे आरोप करून गावाचा विकास थांबवता येणार नाही हे यातून दिसून येतं. अशा दिशाभूल करणाऱ्या आरोपांमुळे गावातील शांतता आणि प्रगती धोक्यात येऊ शकते. त्यामुळे कोणताही आरोप करण्याआधी त्याची सत्यता पडताळून पाहणे आवश्यक आहे.